माजी नगरसेविका जेरी डेव्हिड यांच्या वाढदिवसानिमित्त आयुष मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 40 वर्षावरील महिलांसाठी यावेळेस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस हाडांचा ठिसूळपणा, रक्तदाब, मधुमेह, पांडुरोग तपासणी ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत करण्यात आली. त्याचप्रमाणे याच कार्यक्रमाच्या निमित्ताने एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन Lions Club of Urban Thane यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळेस diabetes screening, bone density, height and weight, eye checkup आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बने इंटरनॅशनल शाळेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. मुलांना वह्या वाटप, आयुष्मान भारत योजना कार्ड वाटप देखील या निमित्ताने करण्यात आलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिवसेनेचे नगरसेवक, नगरसेविका, सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते उपस्थित होते.